एक श्रीमंत स्त्री साड्यांच्या दुकानात जाते आणि म्हणते, भैया जरा स्वस्तातल्या साड्या दाखवा, माझ्या मुलाचे लग्न आहे आणि मला माझ्या कामवालीसाठी साडी घ्यायची आहे. काही वेळाने त्यांच्या घरची कामवाली त्याच दुकानात येते आणि काउंटरवरील व्यक्तीला सांगते, भैया काही भारीतल्या चांगल्या किमतीच्या साड्या दाखवा, माझ्या मालकिनीच्या मुलाचे लग्न आहे म्हणून मला त्यांना प्रेझेंट द्यायचे आहे. बघा, दारिद्र्य हे तुमच्या मनात असते. तुमच्याकडे किती पैसे आहेत यावरून तुमची श्रीमंत ठरत नसते. श्रीमंत कुणाला म्हणायचे? एक स्त्री कौटुंबिक सहलीसाठी आलेली असताना थ्री स्टार हॉटेलमध्ये राहत होती. तिच्याकडे सहा महिन्यांचे मूल होते. मला एक कपभर दूध मिळेल का? तिने हॉटेलच्या व्यवस्थापनाकडे विचारले. नक्की मॅम, पण त्याचे एक्स्ट्रा चार्जेस पडतील, मॅनेजर म्हणाला. ठीक आहे, ती स्त्री म्हणाली. पुन्हा घरी येताना मुलाला परत भूक लागली. ते रस्त्याच्या कडेला असलेल्या चहाच्या टपरीवर थांबले आणि त्यांनी मुलासाठी चहा विक्रेत्याकडे कपभर दूध मागितले. दूध मिळाल्यावर किती पैसे द्यायचे असे त्यांनी स्वाभाविकपणे विचारले. त्यावर तो विक्रेता म्हणाला, राहू द्या साहेब, मुलासाठी घेतलेल्या दुधाचे पैसे मी घेत नाही. जर तुम्ही लांबच्या प्रवासाला निघाला असाल तर आणखी दूध हवे असेल तर सांगा. त्या स्त्रीच्या मनात एक प्रश्न आला, श्रीमंत कोण? तो थ्री स्टार हॉटेलचा व्यवस्थापक की रस्त्याच्या कडेचा चहा विक्रेता? अनेकदा पैशाच्या मागे धावताना आपण हे विसरतो की आपण सगळे मनुष्य प्राणी आहोत. कोणतीही अपेक्षा न ठेवता गरजूंना मदत करा. पैशातून जो आनंद मिळणार नाही तो अशा मदतीतून मिळेल. कॉफीची जोपर्यंत दूध आणि साखरेची गाठ पडत नाही तोपर्यंत तिला माहीत नसते की तिची चव किती मधुर आहे. व्यक्ती म्हणून आपण अतिशय चांगले असतो, पण जेव्हा योग्य व्यक्तींमध्ये मिसळून जातो तेव्हा आपण अधिक चांगले बनतो. जगात खूप चांगले लोक आहेत. तुम्हाला एकही भेटला नसेल तर तुम्ही स्वतः चांगले होण्याचा प्रयत्न करा. Thank you.